माझी सर्व नागरिकांना विनंती आहे कुठल्याही प्रकारची जे सत्य परिस्थिती आहे ते व्हेरीफाय न करता आपण पर्सनल कमेंट किंवा पर्सनल टिप्पणी पुलीस प्रशासनची जे तपास सुरू आहे त्याच्याबद्दल करू नये जे काही दोन्ही घटना घडलेली आहे अत्यंत दुर्दैवी आहे आणि सर्व नागरिकांना माझं आव्हान आहे सर्व प्रशासन पोलीस प्रशासनला सहकार्य करा यामध्ये जे काही निगडीत आरोपी आहेत त्यांना आपण कडक सजा देऊ कालची जे घटना होती त्याबद्दल जेवढे आरोपी होते त्या सर्व आरोपींना आपण कडक त्यांच्या त्यांच्यावर कारवाई करू त्याचबरोबर पूर्वीचं जे हत्या प्रकरण होता त्याच्यामध्ये सुद्धा दोन्ही आरोपी विरुद्ध आपण कडक कारवाई करू अशा रीतीने तपास सुरू आहे हे सर्व चालू असताना नागरिक आणि सर्व जे काही आपले जिल्ह्याचे आणि भगिनी आहे ते सोशल मीडियावर गैरजबाबदार पोस्ट करू नये आपल्याला कुठल्याही प्रकारचं क्लॅरिफिकेशन हवी असेल तर ऑफिशियल जे प्रेस नोट आहे प्रेसमध्ये इश्यू झालेली आत्तापर्यंतची जे काही इन्फॉर्मेशन आहे त्यांना कन्सिडर करा आणि त्या व्यतिरिक्त जर आपल्याला कुठल्याही प्रकारचं क्लॅरिफिकेशन असेल तर आपण नक्की नजीकचे पोलीस स्टेशनला संपर्क साधू शकतात आणि नियंत्रण कक्षाला संपर्क साधू शकतात किंवा चुकीची पोस्ट किंवा वैयक्तिक ओपिनियन जे फॅक्ट नाही आहे अशी गोष्टी व्हायरल करू नये शांतता ठेवा आणि शांतता प्रस्थापित करण्यामध्ये सहकार्य करा जय हिंद जय जै महाराष्ट्र